तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वी ची जी घटक चाचणी क्रमांक 2 परीक्षा होणार आहे 2025 मध्ये, तर त्या घटक चाचणी क्रमांक 2 साठी आपण एक सराव प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे मराठी विषयाची. विषय आहे मराठी प्रथम भाषा. तर त्याची 20 गुणांची सराव प्रश्नपत्रिका ही आपण तुमच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून तयार केलेली आहे. आता ही जी प्रश्नपत्रिका आहे ती पूर्णपणे तुमच्या सरावासाठी आहे, त्यामुळे या प्रकारच्या इतर प्रश्नांची सुद्धा तयारी करा. प्रश्नपत्रिका तुमची साधारण या फॉर्मॅटमध्ये असेल, म्हणजे अभ्यास करत असताना तुम्हाला याचा उपयोग होईल. ओके, तर पूर्ण प्रश्नपत्रिका फक्त आणि फक्त तुम्ही काय करायचं आहे, सरावासाठी याचा उपयोग करायचा आहे. ओके, सराव प्रश्नपत्रिका म्हणून. आता प्रश्न क्रमांक 1 अ, 1 काय आहे? खालील उतारा मनात वाचा आणि प्रश्नांची उत्तरे लिहा. तर इथून सुरू करायचं आहे. 7, 7 8 किंवा 10 15 खोपट्यांचा समूह, त्याला काय म्हणतात? पाडा म्हणतात. इथपासून अशाच एका सालकर पाडा नावाच्या पाड्यावर आम्ही गेलो, इथपर्यंत होतं त्या. तर हा उतारा आधी व्यवस्थित वाचा आणि मग त्यावर आधारित जी खालील प्रश्न उत्तर आहेत ती सोडवा. आता योग्य पर्यायाला गोल करा. तर पाडा म्हणजे काय? जसं की याचं उत्तर आहे खोपट्यांचा समूह, तर याला गोल करायचं, खोपट्यांचा समूह. त्याच्यानंतर उतार्यात गाव कशास म्हटले आहे, कशाला गाव म्हणायचं, तर ते त्याचं सविस्तर उत्तर 3 ते 4 ओळीमध्ये इथे लिहायचं. त्यासाठी उतारा आधी व्यवस्थित वाचा. ओके, त्याच्यानंतर पाड्यांचे वास्तव्य कोठे असते, भेट दिलेल्या पाड्याचे नाव कोणते आहे, कुठं असतं पाड्यांचं वास्तव्य आणि कोणतं नाव दिलेलं आहे आता भेट दिलेल्या या उतार्यामध्ये. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 2 आहे, खालील कविता वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरं लिहायची. तर ही कविता गोधडी म्हणजेच इथपासून ते ऊब असते ऊब इथपर्यंत, तर ही व्यवस्थित वाचा आधी. तुमच्यासमोर हवं तर स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा व्हिडिओ पॉज करून थोडी कविता आधी वाचा आणि मग त्याखालील प्रश्नांची उत्तरं. आता इथे गोधडीची 4 वैशिष्ट्ये लिहायची. ती वैशिष्ट्य वरच्या कवितेमध्ये आहेत, त्यासाठी परत व्यवस्थित वाचा. 4 वैशिष्ट्ये लिहायची आहेत गोधडीची. त्याच्यानंतर गोधडीच्या चिंधीच्या स्वरूपात आठवणी दडलेल्या कोणत्या 4 व्यक्ती आहेत, ते 4 व्यक्ती तिथं लिहायचे. आता इथं कवितेच्या आधारे आईची वैशिष्ट्ये लिहा. कवितेच्या आधारे आईची वैशिष्ट्ये लिहायचे, काय आहेत ते. ओके, तर ती इथं लिहायचे. तर परत प्रश्न क्रमांक 3 अ, खालील शब्दांचे लिंग बदला, म्हणजे पुल्लिंग असेल तर स्त्रीलिंग, स्त्रीलिंग असेल तर पुल्लिंग असं करा. कोंबडी आणि मोर यांचा लिंग बदल यावर आधारित आहेत. ओके. त्याच्यानंतर खालील शब्दांची संधी सोडवा. ग्रंथालय, त्याची संधी लिहायची आहे, पुरेसा, असं. आता खालील नादानुकारी शब्द लिहा. जसं इथं उदाहरणार्थ दिलेलं आहे, ढगांचा गडगडाट, तसं पाखरांचा काय, पाण्याचा काय, ते इथं लिहायचं व्यवस्थित. त्याच्यानंतर पुढे खालीलपैकी कोणत्याही एका विषयावर 10 ते 12 ओळीमध्ये काय करा, निबंध लिहा 4 गुणांसाठी. आता ही सराव प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे दोन्हींची तयारी चांगल्या प्रकारे करा, जेणेकरून पैकी एक सुद्धा परीक्षेमध्ये तिथे असू शकेल. स्वामी विवेकानंद आणि मी फुलपाखरू झाले तर असं. तर यावर आधारित इथे काय करा, लिहा. इथे तुमचा जो 20 गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे मराठी विषयाची, तर ती इथे पूर्ण होते. एकूण 20 गुणांची जी मराठीची <clears throat> प्रश्नपत्रिका आहे ती ही फक्त सरावासाठी आहे. आठवीच्या इतर विषयाच्या सुद्धा आपण प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये असेल, तिथे जाऊन तुम्ही काय करू शकता, तर आधीच्या सर्व प्रश्नपत्रिका बघू शकता, जेणेकरून तुमचा त्याच्यातून सराव चांगला होईल. त्यामुळे या प्रश्नपत्रिका नक्की बघा. ओके, thank you. तसंच आपण आठवीसाठी गणित विषयाचे सराव संचाचे सुद्धा व्हिडिओ आहेत, त्याची सुद्धा लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तुम्ही बघू शकता.